आई, ही कसली भाजी आहे? मी तर नाही खाणार.
का नाही खाणार? ही शेपूची भाजी आहे.
मुगाची डाळ घालून बनवणार आहे का?
हो, खाणार ना मग तू छानपैकी आवडीने?
हो.
चला तर मग छानपैकी बनवूयात मस्तपैकी मुगाची डाळ घालून शेपूची कोरडी भाजी. शेपूची रस्सा भाजी पण बनवतात बरं का, शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून. शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची वगैरे बारीक करून मस्त त्याला आपण एक दिवशी ती पण तुम्हाला रेसिपी दाखवेल. पण आज आपण छानपैकी कोरडी भाजी बनवणार आहोत. मुलं पण छानपैकी आवडीने खातात आणि घरचे पण मस्त बोट चाखत खातील. कोण म्हणते की शेपूची भाजी आवडत नाही? हेल्दी तर खूप असते की नाही. छानपैकी त्यासाठी स्वच्छ शेपू घेतली आहे, मस्त हिरवीगार शेपू ताजी ताजी. त्यानंतर ती कट करून घ्यायची आहे. नंतर बारीक अशी छानपैकी चिरायची. त्याआधी ती स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे. बघा पाण्यात घातली सगळी माती जी असते ना ती सगळी खाली तळाला बसते. छानपैकी भाजी स्वच्छ धुतली जाते. त्यानंतर मी केलं एका वाटीमध्ये मुगाची डाळ भिजत घातली आहे. कचरट राहत नाही मुगाची डाळ, मग छानपैकी भिजली की पटकन शिजते. त्यानंतर लसूण सोललाय, मस्त गावठी लसूण घेतलाय आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कढईत तेल घ्यायचंय, तेल कडाडून तापलं की छानपैकी त्यामध्ये टाकायचे मस्त गावठी लसूण टाकायचा आहे. छानपैकी लाल तांबडासर कलर आला की छानपैकी त्यानंतर त्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची पण छानपैकी परतू द्यायची आहे चांगली. ते बघा तडतड कशी उडते आहे. त्यानंतर आपण जी भिजत घातलेली डाळ होती ना ती डाळ त्यामध्ये टाकायची आणि छानपैकी फ्राय करून घ्यायची. एक 2-3 मिनटं छानपैकी ती थोडी शिजू द्यायची. त्यानंतर आपण कट केलेली बारीक शेपूची भाजी त्यामध्ये टाकून द्यायची. शेपू कट केली होती ना ती शेपू त्यामध्ये टाकायची. वरतून चवेपुरतं मीठ टाकायचं. छानपैकी एकत्रितपणे ती मिक्स करायची. हे बघा मस्तपैकी. आणि पालेभाज्यांना कसं मीठ जरा प्रमाणापेक्षा थोडं कमीच घालायचं, नाहीतर त्या खारट होतात, हो की नाही. आणि थोडं शिजण्यासाठी नॉर्मल वरती पाणी घालायचं. छानपैकी भाजी शिजू द्यायची. बघा मस्त हिरवी हिरवी गार कशी दिसतीये मस्त भाजी. खायला पण एकदम मस्त टेस्टी लागते बरं का. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकतात, चपातीसोबत पण खाऊ शकतात आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर एकच नंबर लागते मस्तपैकी. आहा कशी दिसते बघा, वा वा. मुलं पण आवडीने खातात बरं का. शेपूच्या भाजीचे पराठे पण छान होतात. आपण त्याची पण रेसिपी नंतर एकदा बघूयात. बघा मस्तपैकी थोडंसं पाणी घालून शिजू द्यायची आहे. छानपैकी शिजली की एकदम चवदार आणि चविष्ट, आहा हा असला वास येतोय मस्तपैकी, काय सांगू आता, कसं सांगणार. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye, take care.